साक्री विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सौ मंजुळा गावित यांच्या प्रचारार्थ उद्या 17 रोजी दुपारी 1 वाजता दहिवेल येथील सोमेश्वर कृषी खाजगी मार्केट येथे भव्य दिव्य पटांगणात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार मंजुळाताई गावित यांनी संपूर्ण साक्री तालुका पिंजून काढलाय. घरोघरी आरती ओवाळून माता भगिनी व बांधवांनी गावागावात जल्लोषात स्वागत केले. यंदाचा गुलाल देखील आपलाच असणार आहे व मंजुळाताई गावित कॅबिनेट मंत्रिपदी देखील विराजमान होणार आहेत, अशी प्रतिक्रिया तालुका प्रमुख पंकज मराठे यांनी दिली आहे. यंदा साक्री तालुक्याला नुसता आमदारच नव्हे तर कॅबिनेट मंत्रिपदाचा बहुमान देखील मिळणार आहे. साक्री तालुक्याच्या लाडक्या बहिणीला भक्कम साथ देण्यासाठी नाथांचा नाथ एकनाथ उद्या दहिवेल नगरीत येत आहे. साक्री तालुक्यातील सर्व माता भगिनी व तरुण बांधव व ग्रामस्थांनी उद्या होणाऱ्या विराट सभेला लाखोच्या संख्येने यावे, असे आवाहन डॉक्टर तुळशीराम गावित यांनी केले आहे. उद्या होणाऱ्या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या लाडक्या बहिणीला भरघोस मतांनी निवडून आणण्यासाठी साक्री तालुक्यातील बंद पडलेला पांझराकांस सहकारी साखर कारखाना पुन्हा सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत व उर्वरित विकास कामांना देखील पुन्हा नव्या गतीने चालना मिळेल. यासाठी आपण येत्या 20 तारखेला धनुष्यबाण या चिन्हाच्या बटनावर जास्तीत जास्त संख्येने मतदान करावे, असे आवाहन डॉक्टर तुळशीराम गावित यांनी केले आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्री विधान.